कागल तालुक्यातील सोनाळी इथल्या महादेव पाटील या शेतकऱ्याच्या 4 गायींचा मृत्यू झालाय. जिल्हा परिषदेच्या पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांना किंवा गोकुळच्या डॉक्टरांना गायींच्या मृत्यूचं कारण कळालेलं नाही. त्यामुळे पशुधन पालक भयभीत झालेत. जनावरांचं अचानक मृत्यूचं प्रमाण वाढलं असून गोकुळ आणि जिल्हा परिषदेच्या पशुवैद्यकीय विभागानं तात्काळ उपाययोजना करावी आणि शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकरी वर्गातून होतीये. गोकुळचे संचालक नवीद मुश्रीफ यांनी भेट देऊन शेतकऱ्यांना दिलासा दिला. कागल तालुक्यातील कुरणी इथं 4 दिवसांपूर्वी 4 म्हशींचा मृत्यू होऊन लाखो रुपयांचं नुकसान झालं होतं. ही घटना ताजी असताना सोनाळी इथल्या महादेव पाटील या शेतकऱ्याच्या 4 गायींचा मृत्यू झालाय. अचानक या गायींचा मृत्यू झाल्यानं पाटील यांचं सुमारे 5 लाख रुपयांचं नुकसान झालंय. मात्र अद्याप जिल्हा परिषदेच्या पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांना किंवा गोकुळच्या डॉक्टरांना त्याचं निदान कळालेलं नाही. त्यामुळं पशुपालक भयभीत झालेत. जनावरांच्या अचानक मृत्यूचं प्रमाण वाढलं असून गोकुळ आणि जिल्हा परिषदेच्या पशुवैद्यकीय विभागानं तात्काळ उपाययोजना करावी आणि शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकरी वर्गातून होतीये.
आमच्या गाई 4 गाई होत्या. त्यापैकी पहिल्या गाईला आजार असल्यामुळे आम्ही संबंधित डॉक्टरांना दाखवलं. त्यानंतर आम्ही गोकुळ दूध संघाच्या डॉक्टरांना कळवलं. त्याने येऊन गायींची तपासणी केली. त्यानंतर एक आमची पहिली गाय वारली. दुसऱ्या गाईला पुन्हा तोच आजार झाला असं मला वाटलं, म्हणून पुन्हा गोकुळ दूध संघाला कळवलं. पुन्हा त्याने येऊन चेक करून त्यांचे शॅम्पल पुणे वैद्यकीय कॉलेजला पाठवलेले आहेत. आणि यामध्ये ती पण वारल्यानंतर पुन्हा दुसऱ्या 2 गाई आमच्या त्याच पद्धतीने आजारी आहेत. संबंधित डॉक्टर पुन्हा त्याच्यावर सर्च करत आहे.
गोकुळचे संचालक नवीद मुश्रीफ यांनी भेट देऊन पाटील कुटुंबियांना दिलासा दिला. नेमकं कशानं गायींचा मृत्यू झाला हे स्पष्ट होत नाही. मात्र चारा आणि पशुखाद्याचे नमुने पुणे इथल्या रोग निदान प्रयोगशाळेत पाठवले असून त्याचा अहवाल आल्यानंतरच गायींच्या मृत्यूचं कारण स्पष्ट होणार आहे. मात्र अशा घटनांमुळे पशुपालक हवालदिल झाले असून शासनानं त्याची तात्काळ दखल घेऊन शेतकऱ्यांना मदत करावी, आजारी जनावरांवर उपचार करावेत अशी मागणी शेतकऱ्यांमधून होतीये.